विभागाचे अधिकारी आणि क्रॉप इन्शुरन्स कंपनीचे सुद्धा अधिकारी उपस्थित राहिले. आभार सर्वांचे, धन्यवाद. आज बुलढाणा जिल्ह्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप आणि रबी हंगामाच्या पीक विम्याच्या संदर्भात आणि दोन हजार चोवीसच्या खरीपच्या हंगामाच्या संदर्भामध्ये माननीय केंद्रीय मंत्री जाधव साहेबांच्या, त्याचबरोबर माजी मंत्री आदरणीय शिंगणे साहेबांच्या, माजी मंत्री आदरणीय डॉक्टर कुटे साहेबांच्या, डॉक्टर गायकवाड गायकवाड आमदार गायकवाड साहेबांच्या, आकाशजी फुंडकर, महालेताई, त्याचबरोबर माननीय रायमुलकर तसेच प्रताप अडसड यांच्या समवेत बैठक झाली. त्या बैठकीत आज ए I C company म्हणजे ऑल इंडिया क्रॉप इन्शुरन्स कंपनीचे पण अधिकारी इथं उपस्थित होते आणि त्यांनी ज्या काही शेतकऱ्यांना अपात्र केलं तेवीस चोवीस मध्ये खरीप आणि रबीमध्ये, त्यांना पात्र करण्याच्या बाबतीमध्ये आज आम्ही या बैठकीत निर्देश दिले, ज्याचे त्यांनी मान्य केलं. आणि तेवीस चोवीस मध्ये जी खरीपची पंचावन्न कोटी रुपयाचा जी रक्कम शेतकऱ्यांना द्यायची राहिलेली आहे ती आणि रबीची एकशे एकोणीस कोटी रुपये ही जी रक्कम द्यायची राहिली ती रक्कम सुद्धा एकतीस ऑगस्ट पर्यंत ए I C company ही शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करणार आहे, हा शब्द आजच्या बैठकीमध्ये दिला. त्याचबरोबर दोन हजार चोवीस मध्ये ज्या काही पात्र शेतकऱ्यांच्या बाबतीमधला विषय होता त्या सुद्धा या ठिकाणी निकाली काढण्याच्या संदर्भात आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत त्यांच्या सुद्धा शेतकऱ्यांना त्यांची आर्थिक त्यांच्या खात्यावरती जमा होईल हे सुद्धा शब्द या ठिकाणी दिलेला आहे. नैसर्गिक आपत्तीच्या संदर्भामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये जे जे काही नुकसान झालेलं आहे आणि ज्या नुकसान भरपाईमध्ये कुणी इंटिमेशन दिलं ते इंटिमेशन उशिरानं गेलं, बहात्तर तासापेक्षा जास्त उशिरा गेलं, त्याच्यामुळं त्यांचं इंटिमेशन ग्राह्य धरलं नाही, अशा ज्या काही गोष्टी होत्या त्या सर्व गोष्टी आता बाजूला सारून त्यांनी इंटिमेशन दिलं असेल हे गृहीत धरून भलेही त्यांनी नव्वद तासानंतर दिले असेल, पण त्या शेतकऱ्यांना आता या पीक विमा कंपनीच्या एकूण नियमाने त्यांना सुद्धा पीक विमा कंपनीने पैसे देयक हे बंधनकारक आहे, हा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी उतरवलेला आहे त्या सर्वांना या आजच्या बैठकीतून पूर्णपणानं एक फार मोठा दिलासा देण्याचं काम आम्ही सर्वांनी प्रयत्नपूर्वक केलं. धन्यवाद.